अहिल्यानगरमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची मोठी कारवाई, मुकुंदनगर परिसरात पहाटेपासून छापेमारी. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी पहाटेच्या सुमारास दहशतवाद विरोधी पथकाने मोठी कारवाई करत एकाच वेळी सात ते आठ ठिकाणी छापेमारी केली. या अचानक झालेल्या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे, नाशिक आणि ठाणे येथील दहशतवाद विरोधी पथकाचे अधिकारी व कर्मचारी पहाटेच मुकुंदनगर परिसरात दाखल झाले आणि त्यांनी संशयित ठिकाणी तपासणी सुरू केली. या कारवाई दरम्यान परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अनेक ठिकाणी तपासणी करून संबंधित व्यक्तीची चौकशीही करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. दहशतवाद विरोधी पथकांकडून ही कारवाई अत्यंत गोपनीय पद्धतीने करण्यात आली असून नेमक्या कोणत्या कारणांमुळे छापेमारी करण्यात आली याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र राज्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या A T S पथकाच्या सहभागामुळे या कारवाईला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. दरम्यान या कारवाईमुळे मुकुंदनगर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस आणि A T S अधिकारी अद्याप तपास करत असून पुढील काही तासात या कारवाईबाबत अधिकृत माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर राजकीय आणि प्रशासकीय स्तरावरही हालचालींना वेग आला आहे. प्रतिनिधी Mohsin Shaikh, news today twenty four, Ahilyanagar.